आणि लाल काशूम समर्थ चोरमले, समर्थ चोरमले हातवर करा. हा बरोबर काशूम बरोबर कन्फर्म आहे, आपलं चुकणार नाही आता. सगळ्या महाराष्ट्र केसरी, नॅशनल, राष्ट्रकुल, आशियाई सर्व. ओ काय ढाक मारली पहा, आहे ना. एक गॅलरी आता होत आली महिलांची, माता भगिनींची. या बाजूला बसल्यात ते या बाजूला, नंतर सावली आल्यानंतर एका बाजूला सगळ्या माता भगिनींची बैठक व्यवस्था नंतर करा. अर्ध्या अर्ध्या बसल्यात ऊन खाली झाल्यानंतर. आणि ब्ल्यू
मंडपवाले माईकशी संपर्क साधा.
समर्थ चोरमले विजयी, ढाक मारली ना, शाबास. आर्यन शेडगे नाहोरा, लाल काशोम पहिला पुकार. सागर जाधव नाहोरा, सागर जाधव, आर्यन शेडगे हातवर करा की आर्यन, लाल काशोम. सागर जाधव, सागर जाधव, निळी पट्टी, निळी पट्टी बांधा, निळी पट्टी बांधा, निळी पट्टी बांध बाळा. सागर जाधव कोण आहे? पट्टी बांध म्हणल्यावर समजतं का? जरा वरती बांधा थोडी, हा म्हणजे लक्षात येईल, कारण शूजमुळे लक्षात येत नाही. 45 किलो, 45 किलो. अभिनंदन चव्हाण वडगाव रसाई लाल काशूम, मयूर जाधव नाहोरा निळा काशूम तयार राहा. तन्मय कोळपे मांडवगण लाल काशूम, चंद्रकांत कोळपे गुनाट निळा काशूम तयार राहा. 45 किलो तयार म्हणजे तयार एकदम, वेळ घालवू नका. आणि 52 किलो दोन दोन कुस्त्या असल्यामुळे लगेच कुस्त्या येणार आहेत. वा, अशीच शिगरबाज, अशी चिवट आणि चिवट पहा.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं पैलवान संजयराव महादेव पांढरे, विराज पांढरे, चंद्रहार पांढरे, शरद चोरमले, पप्पू कुशेकर, सैनिक नारनीर, महादेव हरिभाऊ पांढरे, मच्छिंद्र पांढरे, रामभाऊ सूल, संतोष पांढरे, राजेंद्र महादेव पांढरे, चेअरमन आंधळगाव विकास सोसायटी, आपण सर्व पाहुणे मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
काय जिगर आणि जिदारी आहे पहा, जिगर आणि चिदारी, काय पोरं लढतायत, कौतुक आहे हो, लहान मुलांचं कौतुक. मुलींच्याही कुस्त्या होणार आहेत.
सावकाश, निकाल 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 नावाचं प्रदर्शन. काय पोर वा, अशा चटकदार आणि चमकदार कामगिरी करणाऱ्या लढती. हो वा, मोळी बांधायला सांगितली. पहा मोळी. हो ओ अरे वा, आहे ना. काय पोरं इतकी चांगली अशी लढत असतील तर नक्कीच ऑलिम्पिकचं स्वप्न आपण निश्चित पाहू शकतो या छोट्या मल्लांच्या कौशल्यातून. झोळी डाव पलीकडे पहा, सुंदर झोळी, सुंदर झोळी बांधली या. ओ झोळीचा डाव परफेक्ट डाव. दोन्ही भुजा टेकाव्या लागतात तरच कुस्ती दिली जाते. चितपट त्याला म्हणतात, चितपट. ओ बाबा बाबा बाबा, झोळी सुटली, झोळी अंगावर आली. अशी जिगर, भले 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 भले. आणि सन्मान्य दादासाहेब गणपतराव फराटे पाटील यांचं आगमन व्यासपीठावर होत आहे. मनपूर्वक स्वागत आहे सन्माननीय दादासाहेब फराटे पाटील. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कोण आहे? हा निळा का? निळा साहिल शितोळे का? विजय कोण? साहिल शितोळे ना?